मी डॉक्टर वासुदेव भगत आपणासमोर प्रस्तुत करीत आहे, कसे ठरले छत्रपती शाहू महाराज शेतकऱ्यांचे उद्धारक. छत्रपती शाहू महाराजांनी शेतकऱ्यांचा उद्धार म्हणजे समाजाचा उद्धार आणि समाजाचा उद्धार म्हणजेच देशाचा उद्धार हे सूत्र स्वीकारून त्यांनी शेतकऱ्यांच्या कल्याणाच्या उद्धाराच्या दृष्टिकोनातून अनेक योजना राबविलेल्या आहेत. राज्य कारभाराचे सूत्र स्वीकारल्याबरोबरच त्यांच्या कोल्हापूर संस्थानामध्ये अतिशय मोठ्या प्रमाणामध्ये दुष्काळ पडला. दुष्काळ संपण्यापूर्वीच प्लेगची साथ आली. अशाही प्रसंगी शाहू महाराजांनी अतिशय चिंतनाने, सखोल अध्ययनाने शेतकरी आणि संपूर्ण समाजाच्या सेवेच्या योजना राबविल्या आणि म्हणूनच दुष्काळाची आणि रोगराईची अधिक झळ कोल्हापूर संस्थानातील नागरिकांना बसू दिली नाही. या संबंधीची नोंद इतिहासकारांनी लिहिलेली आहे आणि म्हणूनच त्यांनी आपल्या प्रजेजनेची सेवा करण्यासाठी पुढे संपूर्ण कोल्हापूर संस्थानातील सर्वे करून या संस्थानातील पाटबंधाऱ्यांची गणना केली. प्रत्येक गाव शहरातील विहिरींची गणना केली आणि त्यांचा जीर्णोद्धार केला, पाटबंधाऱ्यांची दुरुस्ती केली आणि त्या दुरुस्तीमधून कशा प्रकारे अधिकाधिक प्रजेला सुविधा उपलब्ध होतील, पाणी मिळेल, दुष्काळावर मात करता येईल या संबंधीच्या योजना आखल्या. या योजना प्रत्यक्ष अंमलात आणण्यासाठी त्यांनी पाटबंधारे धोरण निश्चित केले, पाटबंधारे खात्याची योजना आखली, इरिगेशन ऑफिसरची नियुक्ती केली आणि त्यामार्फतच विभिन्न शेतकऱ्यांसाठी कल्याणकारी योजनेचा आराखडा तयार करून त्याला प्रत्यक्ष वस्तुनिष्ठ रूप दिले. या दरम्यान 1902ला छत्रपती शाहू महाराज यांनी इंग्लंडचा दौरा केला. त्या दौऱ्याच्या दरम्यान त्यांनी तेथील शेतकऱ्यांची, तेथील पाणी पुरवठ्याची पाहणी केली आणि त्यांच्या निदर्शनास आले की इंग्लंडमध्ये निसर्गाच्या साधन सामुग्रीचा उपयोग करून अतिशय मोठ्या प्रमाणात शेतीमधून उत्पादनं घेण्यात आलेली आहे, मोठ्या धरणांची निर्मिती करण्यात आलेली आहे. मग आपल्या देशामध्ये अशा प्रकारच्या कोणत्या धरणांची निर्मिती करता येईल या संबंधीच्या योजना त्यांनी मनामध्ये घेऊन आपल्या देशामध्ये आल्यानंतर अनेक पाटबंधारे बांधले, लहान मोठ्या धरणांची निर्मिती केली आणि मग या संबंधीचीच माहिती त्यांच्या संस्थांमध्ये कार्य करून सेवानिवृत्त होऊन इंग्लंडला परत गेलेले त्यांचे अधिकारी मित्र कर्नल फेरिस यांना पत्राद्वारे ते लिहितात. त्या संबंधीचीच माहिती जयसिंगराव पवार यांनी त्यांच्या ग्रंथामध्ये नमूद केलेली आहे. त्या पत्रातील मजकुरामध्ये महाराज म्हणतात की आपण इंग्लंडला गेल्यानंतर मी आमच्या देशामध्ये एकूण 20 पाट बंधाऱ्याची निर्मिती केलेली आहे, परंतु या 20 पाट बंधाऱ्यांमधून माझं समाधान झालेलं नाही. मला प्रजेला अधिक बारमाही पाण्याची उपलब्धता करून द्यायची आहे. त्यासंबंधी मी एका मोठ्या प्रकल्पाची आखणी करत आहोत आणि तो प्रकल्प हा या देशातील भव्य दिव्य प्रकल्प असेल आणि त्या संबंधीचीच आखणी शाहू महाराज पुढे करतात. आणि त्या प्रकल्प म्हणजेच सह्याद्रीच्या प्रदेशामध्ये असलेल्या भोगावती नदीवरील पश्चिम घाटातील पंचगंगा धरण प्रकल्प किंवा राधानगरी धरण प्रकल्प त्यांनी अनेक इंजिनियरची मदत घेऊन, मार्गदर्शन घेऊन ही योजना आखली आणि त्याला प्रत्यक्ष वस्तुनिष्ठ रूप दिलं. हा प्रकल्प म्हणजेच राधानगरी धरण प्रकल्प हा त्या काळातील या भारत देशातील सर्वात मोठा धरण प्रकल्प होता आणि तो धरण प्रकल्प महाराजांनी या कोल्हापूर संस्थानमध्ये प्रारंभ करून त्या संबंधीच्या कार्याला प्रारंभ केला होता. 1909 ला या राधानगरी धरण प्रकल्पाला प्रत्यक्ष सुरुवात झाली. 1919 ते 1918 असे 10 वर्ष या धरणाचं काम निरंतरपणे सुरू होतं. या 10 वर्षामध्ये त्या कालावधीमध्ये एकूण 14 लाख रुपये खर्च झाल्याची नोंद त्यांच्या गॅजेटमध्ये आहे. आणि एकूण 40 फूट या राधानगरी धरणाचं काम पूर्ण झाल्याची सुद्धा नोंद आहे. आणि या धरणाच्या पाणी साठ्यामध्ये एकूण 600 दशलक्ष घनफूट पाणी तेथील शेतीला उपलब्ध होणे सुरू झालेले होते. महाराजांनी मनाशी ठरवलेला हा मनोदय, त्यांची महत्वाकांक्षा प्रत्यक्ष वस्तुनिष्ठ रूपामध्ये आलेली होती. परंतु आपणास असं वाटेल की छत्रपती हे राजे होते म्हणून त्यांना कोणत्याही प्रकारचा अडथळा न येता त्यांना हे धरण प्रकल्प निर्माण करणे शक्य झाले असेल. परंतु असे नव्हे तर शाहू महाराजांना सुद्धा हे धरण बांधताना त्यांचे अनेक वेगवेगळे प्रकल्प, योजना अंमलात आणताना मोठ्या प्रमाणात विरोधाचा सुद्धा सामना करावा लागलेला आहे. त्यांच्या कार्यामध्ये, योजनेमध्ये अडथळे निर्माण झालेले आहेत.
म्हणूनच छत्रपती शाहू महाराज त्यांच्या एका मित्राला लिहिलेल्या पत्रामध्ये या धरणाच्या कार्यासंबंधीची माहिती देताना म्हणतात की राधानगरी हा धरण प्रकल्प माझ्या जीवनाचं अंतिम उद्दिष्ट आहे. हे धरण प्रकल्प पूर्ण होणे म्हणजेच माझ्या जीविताचे कार्य पूर्ण झाले असे मी समजेन. आणि हे प्रकल्प पूर्ण करण्यासाठी माझ्या या प्रजाजनाबरोबरच मी स्वतः आणि बापूसाहेब अतिशय अंतःकरणपूर्वक पूर्ण वेळपणे या धरण निर्मितीच्या कारण्यासाठी अहोरात्र झटत आहोत. बापूसाहेब म्हणजेच छत्रपती शाहू महाराज यांचे बंधू. अशा प्रकारे शाहू महाराजांनी शेतकऱ्यांच्या उद्धारासाठी कोल्हापूर संस्थांमध्ये बारमाही पाण्याची व्यवस्था करण्यासाठी देशातील सर्वात मोठ्या धरण प्रकल्पाची निर्मिती केलेली आहे. हे त्यांचं शेतकऱ्यांच्या उद्धारातील पहिलं आणि दीर्घ स्वरूपाचं महत्त्वपूर्ण कार्य. या कार्याबरोबरच त्यांनी शेतकऱ्यांसाठी विभिन्न नाविन्यपूर्ण योजना राबविलेल्या आहेत, शेतीमध्ये प्रयोग केलेले आहेत आणि म्हणूनच त्या संबंधीची माहिती लिहिताना इतिहासकारांनी नोंदवून ठेवलेले आहे की छत्रपती शाहू महाराजांनी त्यांच्या संस्थानामध्ये अनेक यात्रांची, अनेक मेळाव्यांची, शेती प्रदर्शनाची योजना आखली, त्यांचे प्रत्यक्ष कार्यक्रम आयोजित केले आणि त्या कार्यक्रमामध्ये मोठ्या प्रमाणात बक्षिसांचा आयोजन केलं, कुस्त्यांचं आयोजन केलं. कृषी प्रदर्शनामध्ये शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणात त्यांच्या उत्पादनाच्या दर्जानुसार बक्षिसांची व्यवस्था सुद्धा केलेली होती. अशा प्रकारे छत्रपती शाहू महाराजांनी त्या काळी मोठ्या प्रमाणात कार्य करणाऱ्या नव्हे तर आदर्श शेतकऱ्यांचा शेतीमाल, त्यांचं पीक प्रदर्शित करण्याची, इतरांना दाखवण्याच्या योजना त्यांनी आखलेल्या होत्या. या सर्व बाबी बरोबरच छत्रपती शाहू महाराजांचा दृष्टिकोन अशा प्रकारचा होता की आपले परंपरागत पिकं म्हणजेच भुईमुंग, ऊस, भात हे तर आहेतच, त्याशिवाय आणखी अनेक प्रकारचे परंपरागत पिकं आहेत, परंतु त्याशिवाय व्यापारी पद्धतीने अधिक नफा, अधिक पैसा मिळवून देणारे पिकं म्हणून शाहू महाराजांनी त्यांच्या संस्थांमध्ये चहा, कॉफी, वेलदोडे, कोको यांच्या उत्पादनाची योजना आखली आणि प्रत्यक्ष तशा प्रकारच्या शेतीची पाहणी करून त्या शेतकऱ्यांना त्यासंबंधीचे मार्गदर्शन, नवीन बियाणे यांची उपलब्धता करून दिली.
कोल्हापूर संस्थांमध्ये शाहू महाराजांनी सुरू केलेला चहाचा प्रकल्प किंवा चहा उत्पादनाचे, चहाच्या मळ्याचे उत्पादन अतिशय मोठ्या प्रमाणात झाले. मोठ्या प्रमाणातच नव्हे तर दर्जेदार झाले आणि त्यांनी उत्पादित केलेल्या त्यांच्या चहाच्या उत्पादनाला पन्हाळा टी नंबर 4 असं नाव देण्यात आलं आणि तो मुंबई आणि संपूर्ण देशामध्ये प्रसिद्धीस आला होता. त्या संबंधीचीच एक माहिती म्हणजे बडोदा संस्थानचे संस्थानिक सयाजीराव गायकवाड यांच्या तर कोल्हापूर संस्थांचा हा पन्हाळा टी अतिशय आवडीचा ठरल्याचे सुद्धा नमूद आहे. अशा प्रकारे शाहू महाराजांनी शेतीमध्ये शेतकऱ्यांना नाविन्यपूर्ण पद्धतीने मार्गदर्शन केलेले होते. याशिवाय शाहू महाराजांनी अनेक उद्योगांची सुद्धा सुरुवात केली होती आणि त्या उद्योगामध्ये विशेषतः शाहू महाराजांनी सुरू केलेल्या उद्योगामध्ये सुगंधी औषधी तेलाची निर्मिती, काष्टाची निर्मिती, मधुमक्षिका पालनाची निर्मिती आणि सुती कापड उद्योगाची निर्मिती यांचा समावेश आहे. सुगंधी तेलासंबंधीच्या उद्योगाची निर्मिती करताना त्याच दरम्यान DS Shaligram हे युवक त्या काळी जपानवरून नवीन तंत्रज्ञान शिकून आल्याचे शाहू महाराजांना कळले. त्यांनी त्यांची भेट घेऊन त्यांना आपल्या संस्थांमध्ये या संबंधीचीच नोकरी देण्याचे आश्वासन देऊन प्रत्यक्ष उद्योग निर्मितीची जबाबदारी सोपविली आणि त्या संबंधीचा उद्योग निर्माण केला आणि सुगंधित तेलाचे उत्पादन करण्यात आले. या संबंधीचा नमुना मुंबईला पाठवण्यात आला. मुंबईच्या प्रदर्शनामध्ये हा सुगंधित तेलाचा नमुना उत्कृष्ट दर्जाचा ठरला आणि शाहू महाराजांच्या प्रयत्नांना भव्य यश मिळून कोल्हापूर संस्थांच्या या सुगंधी तेलाच्या उत्पादनाला चांदीचे पदक त्या काळी बक्षीस म्हणून देण्यात आले. अशा प्रकारे शाहू महाराजांनी सुगंधित तेलाची निर्मिती, काष्टाची निर्मिती आणि सुती कापडाच्या निर्मितीच्या कारखान्याची सुद्धा स्थापना केली. आणि या कारखान्याच्या स्थापनेसाठी त्यांनी 50,000 रुपये त्या काळी योग्य पाण्याची मुबलक व्यवस्था आणि जमीन सुद्धा उपलब्ध करून दिली. आणि हा कारखाना 1906 ला प्रारंभ केला. त्या कारखान्याच्या उद्घाटन प्रसंगी शाहू महाराज म्हणतात, आजच नव्हे तर भविष्यात सुद्धा हा कारखाना, हा उद्योग समूह कोणत्याही उद्योगपतीच्या घशात जाता कामा नये, तर यामध्ये संपूर्ण प्रजेचं कल्याण होईल अशा पद्धतीने याची हाताळणी झाली पाहिजे, याचं संचलन झालं पाहिजे. आणि यामध्ये संपूर्ण संस्थांमधील कामगारांना, 18 पगड जातीतील लोकांना रोजगार मिळाला पाहिजे अशा प्रकारचा त्यांचा दूरदृष्टिकोन होता. आणि या संबंधीच त्यांनी संस्थानाच्या बाहेरील शेतकऱ्यांना, कामगारांना मार्गदर्शन केलेले आहे, मदत केलेली आहे. शाहू महाराज केवळ वरवरच्या योजना आखत नव्हते, तर प्रत्यक्ष शेतकऱ्यांची स्थिती कशा प्रकारची आहे हे सुद्धा त्यांनी डोळसपणे पाहिलेलं होतं. एका प्रदर्शनाच्या दरम्यान त्यांच्या लक्षात आलं की कोल्हापूर संस्थांमध्ये मोठ्या प्रमाणात ऊसाचं उत्पादन होते, ऊसाचं गाळप होते, त्यामधून मोठ्या प्रमाणात गूळ तयार केला जातो. परंतु हे ऊसाचा रस तयार करणारे यंत्र अतिशय पुरातन आहेत आणि त्यामधून अनेक शेतकऱ्यांच्या हाताचा पायाचा अपघात होऊन त्यांच्या जीवित्वावर सुद्धा बेतल्याचे त्यांच्या लक्षात आले. म्हणून त्यांनी जाहीर केलं की अतिशय सुधारित स्वरूपाचे तंत्र जो व्यक्ती, जो शास्त्रज्ञ देईल त्याला योग्य बक्षीस देण्यात येईल आणि त्याचं प्रदर्शन भरून अतिशय सुधारित स्वरूपाचे यंत्र स्वीकारून तेच यंत्र तयार करून त्या यंत्राचाच स्वीकार सर्व शेतकऱ्यांनी, सर्व ऊस गाळपांनी करावा अशा प्रकारचा जाहीरनामा काढला. म्हणजेच शेतकऱ्यांच्या जीवित्वाची जबाबदारी लक्षात घेऊन कार्य करणारे राजे म्हणजे छत्रपती शाहू महाराज होते. या एका उदाहरणामधून आपल्या लक्षात येते. आणि पुढे छत्रपती शाहू महाराजांच्या हे सुद्धा लक्षात आलं, केवळ पाण्याची उपलब्धता, शेतीमध्ये नवीन तंत्रज्ञानाचा वापर यावरच अवलंबून न राहता या शेतकऱ्यांना योग्य व्यापाराची, योग्य बाजारपेठेची सुद्धा आवश्यकता आहे हे त्यांच्या लक्षात आलं. आणि त्या माध्यमातूनच मग त्यांनी अतिशय मोठ्या प्रमाणात गूळ उपलब्ध होऊन या गुळाची बाजारपेठ कोल्हापूर संस्थानात नव्हती तर कोकणामध्ये होती. तिथं शेतकरी गूळ घेऊन जायचे, राजापुरी नावाच्या बाजारपेठेत गूळ विकला जायचा आणि मग तेव्हा त्या गुळाला नाव मिळायचं राजापुरी गूळ आणि मग तो मुंबई आणि महाराष्ट्राच्या प्रदेशामध्ये पाठविला जायचा. शाहू महाराजांनी हे हेरलं की कोल्हापूरचा गूळ आणि त्याला राजापुरी नाव, म्हणून मग त्यांनी शाहूपुरी नावाची नवीन बाजारपेठ अगदी रेल्वे स्टेशनच्या बाजूला स्थापित केली. त्यासाठी प्रयत्न केले, शेतकऱ्यामध्ये उद्बोधन केले आणि अतिशय भव्य दिव्य स्वरूपाची ही बाजारपेठ निर्माण केली आणि त्यामधून मग शेतकऱ्यांना अगदी जवळ बाजारपेठ, देऊन शेतकऱ्यांच्या नफ्यामध्ये वाढ केली. तर दुसरी बाजारपेठ त्यांचे जनक पिता जयसिंगपुरी या नावाची बाजारपेठ कोल्हापूर संस्थांच्या पूर्व प्रदेशामध्ये निर्माण केली. तिथं सुद्धा या बाजारपेठेचा त्यांनी विकास घडवून आणला. मोठ्या प्रमाणामध्ये या बाजारपेठामध्ये उलाढाली सुरू झाल्या. म्हणजेच पाण्याची उपलब्धता, नवीन प्रयोग, बाजारपेठ, व्यापार याबरोबरच शाहू महाराजांनी दुसरा पवित्रा घेतला की शेतकऱ्यांनी केवळ शेतीवर अवलंबून न राहता त्यांनी शेतीला व्यापाराची सुद्धा, उद्योगाची सुद्धा जोड दिली पाहिजे, अशा प्रकारचा त्यांचा दृष्टिकोन होता. आणि या संबंधीचीच आठवण म्हणजेच 1917ला छत्रपती शाहू महाराज बुलढाणा जिल्ह्यातील खामगाव येथे अखिल भारतीय शिक्षण परिषदेमध्ये आलेले होते. त्या परिषदेचे ते अध्यक्ष होते. शिक्षणा संबंधीच्या माहितीबरोबरच, उद्बोधनाबरोबरच त्यांच्या अध्यक्षीय भाषणामध्ये छत्रपती शाहू महाराज म्हणतात, आपल्या या मराठी माणसामध्ये केवळ सैनिक होण्याची भावना प्रभावी आहे, शेतकरी होण्याची भावना प्रभावी आहे आणि त्या संबंधीची त्यांनी कामगिरी सुद्धा गाजवलेली आहे. परंतु या बदलत्या काळामध्ये, या बदलत्या विज्ञानाच्या येणाऱ्या युगामध्ये या केवळ शेतकरी आणि सैनिक म्हणूनच नव्हे तर आपण औद्योगिक झालं पाहिजे, आपण उद्योग सुद्धा सुरू केला पाहिजे, उद्योगामध्ये सुद्धा प्रवेश केला पाहिजे, असं शाहू महाराज 1917ला खामगावला सांगतात. म्हणजेच आपल्या संस्थानातील शेतकऱ्यांना, रयतेला आणि संस्थानाच्या बाहेर येऊन सुद्धा. त्याशिवाय शाहू महाराज हे सुद्धा प्रकर्षाने सांगतात की या उद्योगामध्ये माझ्या दोन्ही पुत्रांना मी समाविष्ट केलेले आहे. शाहू महाराजांना दोन मुलं होते. त्यांचा ज्येष्ठ पुत्र म्हणजे राजाराम महाराज आणि त्यांचा कनिष्ठ पुत्र म्हणजे प्रिन्स, की जो लगेच दुसऱ्या वर्षी 1919ला शिकार करताना त्यांचा मृत्यू झालेला आहे. मला यामधून दुसरी माहिती नमूद करायची आहे की छत्रपती शाहू महाराजांचे पुत्र म्हणजेच राजकुमार, आणि राजकुमार असताना सुद्धा त्यांनी आपल्या पुत्राला वयाच्या 16व्या ते 17व्या वर्षी सर्व व्यवसायाबरोबरच औद्योगिक क्षेत्रामध्ये प्रवेश करण्याचं मार्गदर्शन केलं आणि तशा जबाबदाऱ्या त्यांनी सोपवलेल्या आहेत आणि त्या संबंधीची माहिती ते शेतकऱ्यांना देतात.
अशा प्रकारचे दूरदृष्टीचे छत्रपती शाहू महाराज आहेत. म्हणजेच सर्व घटनाक्रम पहा की पाण्याची उपलब्धता सर्वात मोठं या देशातील धरण आहे, शेतीमध्ये नवनवीन प्रयोग आहे, व्यापाराची निर्मिती आहे, बाजारपेठेची निर्मिती आहे, उद्योगाची निर्मिती आहे आणि या उद्योगाच्या निर्मितीमध्येच त्यांनी स्थापन केलेला कापड उद्योग आहे याचा सुद्धा समावेश आहे. परंतु या सर्व बाबीचा फायदा त्यांना माहीत आहे की मोठ्या शेतकऱ्यांना होऊ शकतो, परंतु लहान शेतकऱ्यांना सहजासहजी याचा फायदा मिळणे कठीण आहे. आणि म्हणूनच शाहू महाराजांनी पुढचा पवित्रा घेतला की आपल्या संस्थांमध्ये सहकारी कायदा त्यांनी स्थापित केला, सहकारी कायद्याची मुहूर्तमेढ रोवली, सहकारी कायद्यासंबंधी शेतकऱ्यांना मार्गदर्शन केले. या सहकारी कायद्यामधून श्रीमंत शेतकऱ्याबरोबरच सर्व गरीब अल्पभूधारक शेतकऱ्यांना सुद्धा नवीन तंत्रज्ञानाचा, नवीन योजनेचा फायदा मिळेल याची जाणीव त्या काळी छत्रपती शाहू महाराज यांना झालेली होती. आणि म्हणूनच त्यांनी 1912ला सहकारी कायदा स्थापित केला, सहकारी कायद्याला मुहूर्त रूप दिले आणि 1913ला पहिली सहकारी संस्था स्थापित झाली. अनेक सहकारी संस्था स्थापित झाल्या आणि म्हणूनच आपल्याला दिसते की अतिशय उद्योगशील, शेतीमध्ये प्रगतिशील असलेला जिल्हा, असलेला प्रदेश म्हणजे आज सुद्धा कोल्हापूर प्रदेश आहे किंवा कोल्हापूरचा भाग आहे. आज सुद्धा कोल्हापूरमध्ये अनेक प्रकारच्या सहकारी संस्था आहेत, सहकारी साखर कारखाने असतील, अनेक दुग्ध विकासाच्या संस्था असतील, याची मुहूर्तमेढ छत्रपती शाहू महाराज यांनी रोवलेली आहे. आणि म्हणूनच अशा चतुरस्त्र स्वरूपाच्या शेतकऱ्यांसाठी मनातून, धनातून, कणाकणातून, अंतर्मनातून योजना राबविणारे लोककल्याणकारी राजे म्हणजे छत्रपती शाहू महाराज. म्हणूनच छत्रपती शाहू महाराज हे खऱ्या अर्थाने शेतकऱ्यांचे उद्धारक आहेत, शेतकऱ्यांचे कल्याण करते आहेत, शेतकऱ्यांचे भविष्याचे मार्गदाते आहेत. हे मला या व्हिडिओमधून आपल्या समोर नमूद करायचं आहे. आपण अधिकाधिक संख्येने हा व्हिडिओ आपल्या मित्रांना, आपल्या आप्तगणांना दाखवा, त्यांच्यापर्यंत पोहोचवा. हीच खरी शाहू महाराजांच्या कार्याला आपली अभिवादन ठरेल. हेच या व्हिडिओमधून मला आपणास नमूद करायचं आहे. आणि पुन्हा आपणास विनंती करतो की dr वासुदेव भगत हे चॅनल आपण सबस्क्राईब करावं आणि अशाच प्रकारे बहुजन राजे, बहुजन विचारक यांच्या विचारावर आधारित व्हिडिओ या चॅनलमधून आपणासमोर येत राहतील. धन्यवाद.